Kalyan Dombivli महानगरपालिका धोकादायक इमारत रिकाम्या करण्यासाठी इमारत मालकांना नोटीस बजावत असते. ठाकुर्लीत देखील अनुसया इमारत धोकादायक असल्याची नोटीस पालिका प्रशासनाकडून बजावण्यात आली आहे. शुक्रवारी 30 तारखेला पालिकेचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये अनुसया ही धोकादायक इमारत रिकामी केली आहे. या इमारतीमध्ये इमारत मालक राहत होते. इमारत रिकामी करा, आपल्या घरातील सामान घेऊन जा असं इमारत मालकांना सांगण्यात आलं. त्यानंतर इमारतीतील त्या घराला पालिका प्रशासनाने टाळे ठोकून सील लावला आहे. तसंच इमारतीतील चालू दुकानांना देखील पालिका प्रशासनाकडून सील लावण्यात आलंय. आयुक्त अभिनव गोयल यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे व उपायुक्त तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून धोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तर इमारत रिकामी करून सील करण्याचं काम सुरू असून सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी याबद्दलची माहिती दिली आहे.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार माननीय अतिरिक्त आयुक्त श्री गोडसे साहेब आणि माननीय उपायुक्त श्री तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज सगळ्या वॉर्डमध्ये, आज माझ्याकडे F आणि G ward आहे. आता सध्या परिस्थितीत G वॉर्डाचा तात्पुरता चार्ज आहे. त्या अनुषंगाने हे जे निर्मनुष्य करायचे जे टीमने पूर्ण निर्मनुष्य करण्याचं कामकाज चालू आहे आणि आता आम्ही सगळे रूम सील केलेले आहेत, गाळे सील केलेले आहेत आणि ही जी लव अंकुश बिल्डिंग जी आहे, या लव अंकुश बिल्डिंगला आपण निर्मनुष्य करण्याकरता वारंवार त्यांना तगादा लावलेला आहे. परंतु आज संपूर्ण पोलीस फौज घेऊन, महापालिकाची फौज, पोलिसांची फौज असे दोघांच्या संयुक्त कारवाई चालू आहे. सगळ्यांचे सामान काढून त्यांना दुसरीकडे शिफ्ट करून सगळे निर्मनुष्य केलेलं आहे. आता ही बिल्डिंग पूर्णपणे रिकामी करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात संबंधितांचा गैरसमज होऊ नये त्याकरताही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की उद्या भविष्यात दुर्घटना घडू नये, हे तुमच्या हितासाठी आहे, याकरिता या सगळ्या गोष्टी होत आहेत. खाली करत आहोत, सामानासहित त्यांना खाली करून घेण्यात आलेलं आहे आणि पोलीस खातं, रामनगर पोलीस स्टेशन यांचीही आपल्याला ही मदत मिळालेली आहे आणि त्यांच्या सहकार्याने आणि आमच्या टीमच्या सहकार्याने हे सगळ्या गोष्टी रिकाम्या करून सील करण्यात आलेल्या आहे. आजच्या तारखेला संपूर्ण बिल्डिंग निर्मनुष्य करण्यात आलेली आहे.